सगळ्यांना नम्रपणे अभिवादन. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा ही सुंदर पोयम तुम्हा सर्वांसाठी समर्पित करीत आहोत.
Everyone, please.
Yes.
Thank you.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला तो जसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलरूप हा वृक्ष व्हावा तसा, फलरूप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकून वीरता शूरता वीरता, बहु विद्ये सवे नम्रता, मनी आज हा एक दाखो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील काही दिशी, तुझी कीर्ती राहील काही दिशी. असा पुण्यवंता भला माणसा, असा पुण्यवंता भला माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
With wisdom and grace, you have met every need. A guide through the shadows, a light shining bright. You have opened our minds, igniting the light. Through your Kindness we have learned, for your knowledge we have returned. Your effort, your heart, we will always hold dear. Grateful for the path you have helped us steer. Thank you, teachers.
प्रशिक्षणामुळे आली मजा, कसे गेले 5 दिवस कळलेच नाही. बऱ्याच शंका दूर झाल्या, आता उरल्या असतील थोड्या काय. कधी सुलभकांनी गोष्टी सांगितल्या, सांगितले कधी किस्से विनोदाचे, सांगितले किस्से कधी विनोदाचे, भरपूर मनोरंजन करून दिले क्षण आपल्याला आनंदाचे. काही वेळा एखादी गोष्ट शिकवताना सर, काही वेळा एखादी गोष्ट शिकवताना प्रश्न विचारून आणली चर्चा घडून, काही वेळा एखादी गोष्ट शिकवताना प्रश्न विचारून आणली चर्चा घडून, त्यातून मिळत होते उत्तर सरांनी केलेल्या चर्चेतून. बऱ्याच जणांची मैत्री झाली, कधी वाटले नव्हते स्वप्नात. बऱ्याच जणांची मैत्री झाली, कधी वाटले नव्हते स्वप्नात. मैत्री असते खरे धन, आधार देते संकटात. ही मी रात्रीच कविता लिहिली. बाकावर बसायची सवय मोडल्याने कधी कधी कंटाळा यायचा. बाकावर बसायची सवय मोडल्याने कधी कधी कंटाळा यायचा. धन्यवाद शब्द पडतात पडद्यावर, गगनात आनंद मावत असायचा. आधी वाटले होते किती बोर असेल प्रशिक्षण, आधी वाटले होते किती बोर असेल प्रशिक्षण, पण आज वाटते मला पुन्हा असेल का असं प्रशिक्षण. ऍक्टिव्हिटी करताना झाला होता छान खूप, ऍक्टिव्हिटी करताना झाला होता ग्रुप छान शिक्षकांचा, एकत्रित काम करताना सहभाग होता सर्वांचा. 5 दिवस चिंता नव्हती, 5 दिवस चिंता नव्हती, घरून डबे वगैरे आणायची. 5 दिवस चिंता नव्हती, घरून डबे वगैरे आणायची. जेवण होते रुचकर, खूप मजा आली जेवणाची. ससा कासवाची शर्यत व मॅडमची ऍक्टिंग, थोडी मॅडम या ससा कासवाची शर्यत व मॅडमची ऍक्टिंग. तर ससा कासवाच्या शर्यतीमध्ये मी काय शिकलोय ते तुम्हाला सांगतोय. ससा कासवाची शर्यत व मॅडमची ऍक्टिंग हे दिसत होते फार छान. मोक्याच्या वेळी झोपणे असे वाईट हे शिकायला मिळाले गोष्टीतून. प्रशिक्षण झाले NEPचे, पण प्रश्न आहे मनी. प्रशिक्षण झाले NEPचे, प्रश्न आहे मनी, कधी होईल सुरू NEP हे सांगत नाही मात्र कोणी. प्रशिक्षणाचा आताही होईल उपयोग, प्रशिक्षणाचा आताही होईल उपयोग. विद्यार्थ्यांना शिकवताना होईल फायदा प्रशिक्षणाचा, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी वागताना. फडथर मॅडम मोठे मॅडम, फडथर मोठे मॅडम यांनी केले चांगले नियोजन, फडथर मॅडम यांनी केले नियोजन चांगले, ते सर्वांची मनमोकळेपणाने बोलल्याने 5 दिवस आपले छान गेले. सर, सरांना सांगतो, सरांना सगळ्यांना सांगतो, सर आमच्याकडून काही चुकलं असेल तर ठेवू नका काही मनात, आमच्याकडून काही चुकलं असेल तर ठेवू नका काही मनात, तुम्ही केलेले छान काम हे राहील आमच्या लक्षात. जे जे ज्ञान आहे आपल्याला ते इतरांना वाटत जावे, जे जे ज्ञान आहे आपल्याला ते इतरांना वाटत जावे, त्या वाटत जाते ज्ञान हे लक्षात असू द्यावे. सर्व प्रशिक्षण देणाऱ्या सुलभकांचे मानूया खूप खूप धन्यवाद. NEPचे ज्ञान घेता घेता मिळाला आनंद, मनमुराद मिळाला.
प्रेझेंट करत आणि पोएट्री शिवाय दुसरा कोणतेही साधन आपल्या इमोशन्स प्रेझेंट करण्यासाठी नाहीये. आता फक्त मी 3 टीचर्स घेणार आहे, ओनली 3 Because enthusiastically, curiously.
दरिया बहा रहे हैं आप, नई सोच के दीप जला रहे हैं आप। ये जो इल्म का दरिया बहा रहे हैं आप, नई सोच के दीप जला रहे हैं आप। असातिज़ा की रहबरी का है शर्फ आपको, असातिज़ा मीन्स टीचर्स, असातिज़ा की रहबरी का है शर्फ आपको, तालीम को नई राह दिखा रहे हैं आप। और साथ ही साथ मैं असातिज़ा इकराम के लिए शेर अर्ज करना चाहूँगी आप सबके लिए। चरागे इल्म जलाने की आरज़ू है मुझे, चरागे इल्म जलाने की आरज़ू है मुझे, अंधेरों में उजाले की जुस्तजू है मुझे.
दिया ज्ञान का भंडार आपने, दिया ज्ञान का भंडार आपने, किया भविष्य के लिए तैयार हमें, किया भविष्य के लिए तैयार हमें. जो किया आपने उस उपकार के लिए, नहीं शब्द है हमारे पास आपके आभार के लिए.
दोनों को घायल कर दिया, खुद भी बिजी हो गए, हमको भी बिजी कर दिया. But sir, madam, we love you. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. नाही होईल. गाण्याचे बोल आहेत, चला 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 गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे. आता इथे फक्त मी बदल केलाय. चला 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 गाऊ चला NEPचे गाणे, NEPचे गाणे, NEPचे गाणे. ध्वज हा आकाशी उंच धरूया, ध्वज हा आकाशी उंच धरूया, सारे मिळून त्यास प्रणाम करूया, सारे मिळून त्यास प्रणाम करूया. चला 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 गाऊ चला NEPचे गाणे, NEPचे गाणे, NEPचे गाणे, NEPचे गाणे, NEPचे गाणे. अभिमानाचा हा आहे दिन आज, अभिमानाचा हा आहे दिन आज, देशप्रेमाने भरून जाई मन, देशप्रेमाने भरून जाई मन. चला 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 गाऊ चला NEPचे गाणे, NEPचे गाणे, NEPचे गाणे. थोरा मोठ्यांचे असे योगदान, थोरा मोठ्यांचे असे योगदान, त्यागाचा त्यांचा आम्हा अभिमान, त्यागाचा त्यांचा आम्हा अभिमान. चला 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 गाऊ चला NEPचे गाणे, NEPचे गाणे. करूया गगनाची, चला मुलांनो आज पाहूया शाळा जो चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात, चांदोबा गुरुजी तर दिसती कुठल्या मोठ्या मौजात. हसुनी चांदण्या करती किलबिल आपुल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. द्वितीयेपासून रोजच येती गुरुजी उशिरा शाळेत, फुले चांदणी फुलती आणि सगळी आपुल्या गमतीत. कधी वर्गातून पडते उल्का ओढ लागुनी पृथ्वीची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कुणी ते ओठ हलवुनी मंगळाचे वेढावीतसे, रागाने मग मंगळ वेडा गोरा मोरा होत असे, गोरा मोरा होत असे. बघुनी सारे हसता हसता उडते टंगळ ताऱ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कधी वेळेवर किंवा उशिरा अवसेना तर पूर्ण रजा, राग कधी ना या गुरुजींना, कधी कोणा करीती नसता. अरे मेंढ्या गुरुजी करू प्रार्थना देवाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजी.
आपण अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आणि या शेवटच्या ओळी फक्त आपल्यासाठी, शिक्षकांसाठी, शिक्षकांसाठी दोन ओळी फक्त. स्वार्थासाठी उगीच खोटा बनाव केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याच्या अजून माझा करार बाकी आहे.
कारण जे काही आम्ही याच्यातनं केलं आहे त्याचा नक्कीच 2030पर्यंत आम्हाला संधी मिळेल काहीतरी त्याचा उपयोग करण्याची, कारण रिटायरमेंटला आलेलो आहोत बरेच जण, त्यामुळे पण खूप सुंदर या सगळ्या गोष्टींची व्यवस्था सर इथे आपण केलेली आहे. विशेषतः रुपारेल कॉलेजचे जे सगळं व्यवस्थापन आहे त्यांचे पण खूप आभार. त्याचप्रमाणे NCERT तर्फे आपण तुम्ही सगळे शिक्षक इथे आलेले आहात आणि एवढं सुंदर आम्हाला प्रशिक्षण दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार. सकाळी आणि दुपारी ज्यांनी चहाची व्यवस्था केली त्यांचं नाव माहिती नाही, पण खूप चांगला चहा होता, थोडा गोड होता पण गोड मानूनच घ्यायचं असतं, तर तो पण खूप चांगली व्यवस्था झाली. जेवणाची व्यवस्था पण खूप चांगली होती आणि पाचही दिवस आम्ही त्या जेवणाचा आनंद घेतलेला आहे. तर अशा रीतीने सर्वांचे आभार या ठिकाणी मानते.
लेक्चर का व्याख्यान देता.
आणि आपले जे प्रमाणपत्र आहेत, उपस्थिती प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्र मी तुम्हाला जागेवर देणार आहे. कृपया आपण एकदा आरपींना त्या सभागृहासाठी जाऊ देऊया.
प्रमाणपत्र मिळणार आहे, त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे का तर आता खरंच आपलं 5 दिवसाचं प्रशिक्षण आज संपलेलं आहे. प्रशिक्षणामध्ये आरपीनी खरंच खूप छान तुम्हाला दिलं असं तुम्ही सगळ्यांनी फीडबॅकमध्ये सांगितलं. जेव्हा ते तुम्ही तुमच्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांसाठी राबवाल तेव्हा खऱ्या अर्थाने यांना तुम्ही चांगलं घेतल्याचं प्रमाणपत्र दिलं असं होईल. त्यानंतर सर मगाशी बोलले की NEP कधी येणार, NEP कधी येणार. NEP आलेला आहे, NEPची सुरुवात झालेली आहे. आणि आपला जो आकृतीबंध आहे तो माहिती आहे काय आहे? आता कसं आहे, 5 3 3 4. तर 5 आपला बालवाटिका वगैरे आपलं सुरू केलेलं आहे. हळूहळू वरच्या लेवलपर्यंत येईल. या 1-2 वर्षात NEP start होईल, कारण त्याचं पूर्ण बऱ्यापैकी काम संपलेलं आहे आणि बरेचसे चेंजेस आहेत NEP मध्ये. NEP कधी येणार कधी येणार म्हणण्यापेक्षा, एक मिनिट मॅडम, मॅडम एक मिनिट, NEP कधी येणार कधी येणार म्हणण्यापेक्षा जे NEP मध्ये बदल आहेत ते आपण स्वीकारूया आणि त्याप्रमाणे NEPचं स्वागत करू, अवलंबन करूया. धन्यवाद.